राहता येथील प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्ता कानडे यांच्या डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिरास प्रारंभ झाला आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर दत्ता कानडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता कानडे, स्त्री प्रसूती व लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ, राहता येथे गेल्या वीस वर्षापासून मी आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून महिला विषयक आरोग्य सेवा व शस्त्रक्रिया सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर आज मी आपणास असं आव्हान आणि कळवू इच्छितो की डॉक्टर कानडे हॉस्पिटल व केशवसुत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या परिसरातील महिला भगिनींसाठी गर्भाशयाच्या संदर्भातील ज्या काही समस्या आहेत की जसं पाळीमध्ये किंवा इतर वेळेस अतिरक्तस्राव होणं, अंग बाहेर पडणं, त्याचबरोबर गर्भाशयाच्या किंवा अंडाशयाच्या गाठी असणं, पांढरा पदर जाणे आणि इतर त्या संदर्भातील काही जर गर्भाशयाच्या संदर्भातील काही जर समस्या असेल तर मी कानडे हॉस्पिटल व केशवसुत फाउंडेशन यांच्या मार्फत असं आवाहन करतो की आपल्या माता भगिनींना सदर हॉस्पिटलमध्ये येऊन आणि कोणताही संकोच न बाळगता डॉक्टराकडून आपल्याला होणाऱ्या त्रासाचं निरसन करावं व सदर शिबिरामध्ये तपासणी अंतर्गत जर एखाद्या महिलेला खरोखर वैद्यकीयदृष्ट्या जर शस्त्रक्रियेची गरज लागत असेल तर अशा महिला रुग्णांच्या गर्भाशय शस्त्रक्रिया आम्ही अत्यंत माफक दरामध्ये, वाजवी खर्चामध्ये, औषध उपचार व इतर खर्चासकट करणार आहोत, हे आम्ही तुम्हाला आवर्जून सांगतोय. तर मी पुन्हा एकदा आवाहन करतो की माता भगिनींनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा व आपल्या आजाराच्या संदर्भातील ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही शारीरिक व्याधी असतील त्या डॉक्टराकडून त्यांच्या शंकेचं निरसन करून घ्यावं अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.